ब्रेकिंग बातमी सांताक्रुझ नाईट क्लबवर महापालिकेनं कारवाई केलेली आहे विनामास्क असलेल्यामुळे महापालिकेनं कारवाई केलेली आहे बॉम्बे अड्डा क्लब या क्लबवर महापालिकेनं कारवाई करून दोनशे पंच्याहत्तर जणांवर एकंदरीतच ही कारवाई केल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे बॉम्बे अड्डा नावाच्या या क्लबवर महापालिकेनं कारवाई केलेली आहे सांताक्रुजमध्ये हा नाईट क्लब होता आणि या ठिकाणी दोनशे पंच्याहत्तर जण उपस्थित असल्याचं देखील कळत आहे आणि आता मात्र या कारवाईनंतर दोनशे पंच्याहत्तर जण हे विनामास्क असल्यामुळे महापालिकेनं या ठिकाणी येऊन ही कारवाई केलेली आहे कोरोना अजूनही गेलेला नसताना देखील अशा पद्धतीनं या ठिकाणी विनामास्क फिरणाऱ्या लोकांवर ही कारवाई करण्यात आलेली आहे विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी हे यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत विनायक काय अधिक सांगाल स्नेल आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिका जी आहे ती विनामास्क फिरणाऱ्या लोकांवर किंवा नागरिकांवरती वारंवार कारवाई करते परंतु आता नवीन संकट जे आहे ते मुंबई महापालिकेवरती आहे जे बार आणि रेस्टॉरंट पब जे सुरू करण्यात आलेले आहेत नाईट क्लब जे आहेत यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागलेली आहे विनामास्क नागरिक जे आहेत यामध्ये सुद्धा फिरताना पाहायला मिळतात त्यामुळे या सगळ्यांवरती आता कारवाईचा पडका जो आहे तो महापालिकेने सुरू केला पाहायला मिळतोय धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी